नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 10 July 2025, वार गुरुवार, सकाळचे वाजले 8:30 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज पिकअपची आवक कमी आणि ट्रॅक्टरची बऱ्यापैकी आवक आहे. जवळपास 2 लाईनी या शेड दुसऱ्या शेडमध्ये आणि उर्वरित जवळपास 4 लाईनी, जेणेकरून ट्रॅक्टरची जवळपास 300 ते 400मध्ये आवक आहे आणि पिकअपची 200-100ची आवक, अशी 600, 500 ते 600मध्ये आजची पण आवक आहे. मित्रांनो, बाजारभाव जाणून घेऊ आजचे काय बाजारभाव निघत आहे आणि तुम्हाला बांगलादेश आणि नाफेडचे NCFचे सगळ्या माहिती आपल्या चॅनलवरती मिळत जातील. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. आणि मित्रांनो, कांद्याची सध्याची परिस्थिती काय आणि सध्याच्या परिस्थितीत कांदा आपल्या शेतकरी बांधवांना परवडतोय का नाही? मी पण एक शेतकरी मित्रांनो, मला पण माहिती त्याचा लागवडीचा खर्च, काढण्याचा खर्च, एवढं खर्च करून आणि त्यात आता 2 महिने, 2 ते 2.5 महिने जवळपास ठेवून झाले कांदा चाळीमध्ये आणि ते कांदे सडायला सुद्धा सुरुवात झाली आणि त्या मानाने अजून पण बाजारभाव आपले जवळपास 2000 प्लस जायला पाहिजे होते. मागे मागा जूनमध्ये जवळपास हायेस्ट बाजारभाव 2000 प्लस चालू होते, परंतु आत्ताचे जे बाजारभाव आहे ते एवढे काही खास चालू नाही. सरासरी मागं 17-18पर्यंत जायला लागले जूनमध्ये, पण तीच सरासरी आता 13, 14, 15 रुपयेपर्यंत येऊन टेकली. तर अशा परिस्थितीत आपले शेतकरी बांधवांचं जे मित्रांनो भांडवलाचा टाईम आहे प्रत्येकाचा, प्रत्येक शेतकरी जे आहे आपले भांडवल आहे, टोमॅटोचं भांडवल, पेरणीचं भांडवल, मका सगळं करणं हे भांडवलाचं काम असून सुद्धा मित्रांनो या भावात आता बेभावात माल विकावा लागतोय. तर याच्यावरती काहीतरी निर्णय व्हायला पाहिजे असं मला पण वाटतं मित्रांनो. आणि भाववाढीची अपेक्षा मला पण आहे सर्व शेतकरी बांधवांच्या बरोबरच. आपण बघूयात आजचे बाजारभाव आणि पुढील काय बाजारभाव राहतील याचा पण अंदाज घेऊ. तर चला मित्रांनो, आज तुम्हाला पहिले ट्रॅक्टरमधील आणि नंतर पिकअपमधील कांदा निलाव बघायला मिळेल. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. सविस्तर कांदा बाजारभाव आज आपण जाणून घेऊ, आजचे काय बाजारभाव निघाले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आधी तुम्हाला ट्रॅक्टरमधील नंतर पिकअपमधील पण व्हिडिओ बघायला मिळेल, जेणेकरून एक सरासरीचा काय बाजारभाव चालला ते एक सरासरी अंदाज येऊन जाईल. तर मित्रांनो चला, क्वालिटीनुसार आजचे सविस्तर बाजारभाव जाणून घेऊ. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. माऊली काय भाव गेलो?
1356.
1356. कुठला आहे दादा कांदा? चिंचखेडचा कांदा आहे, 1356 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक. किती गेला काका?
1230.
1230 रुपये. मीडियम साईजमध्ये गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1230. कुठला आहे दादा कांदा?
तळेगाव.
तळेगाव दिंडोरी. ठीक. उंबरखेड 1352 रुपये, 1350 रुपये. दादा कुठला उंबरखेडचा कांदा आहे का? बियाणं कोणतं आहे आपलं?
आपलं घरगुती.
घरगुती बियाणं आहे. ठीक आहे. कसं काय निघू राहिले कांदे चाळीमधून? किती टक्के खराब निघाले ट्राली मागे छोट्या?
3 कॅरेट निघाले.
3 या का? ठीक. काय हो गेला दादा?
कलर चांगला आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. छोट्या ट्रॅक्टर मधला आहे.
1352.
1352. कुठला आहे कांदा?
धामणवाडी.
धामणवाडी. ठीक आहे. 1352, 1350 रुपये झाला. बियाणं कोणतं आहे भाऊ?
येलोरा.
येलोराचं बियाणं. काय भाव गेलो दादा? 1526. 1526 रुपये झाला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता. 1526 रुपये. गाव कोणतं दादा आपलं? तीच गाव बहादुरी. ठीक. किती गेला माऊली? 1321, 31 रुपये. 1331 रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. 1331 रुपये. कुठले काका? 825 रुपये गेली मित्रांनो गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीचे. 825 रुपये. मोहनदरी का दादा? काय भाव गेलो दादा? 1450. 1450 रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. 1451 रुपये. कुठला आहे आता कांदा? रानमळ्यातला कांदा आहे. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. ॲव्हरेज कांद्यामध्ये कांदा आहे. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. ॲव्हरेज माल आहे ट्रॅक्टरमधला. काय भाव गेले दादा? 1340. कुठला आहे कांदा? निगडोळचा कांदा आहे मित्रांनो. 1340 रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं दादा याचं? बियाणं घरगुती होतं.
घरगुती.
कसं काय निघू राहील ट्रॅक्टर मागं कांदे?
आवरेज कमीच आहे पण मग.
नाही नाही, किती टक्के खराब निघाले?
खराब नाही काही.
एवढे खराब नाही अजून. ठीक आहे, धन्यवाद. क्वालिटी चांगली मित्रांनो. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. 1612 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, कलर बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची. सुपर क्वालिटीमध्ये निगडोळचा कांदा आहे. 1612 रुपये. गोळा माल आहे मित्रांनो हा. क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज क्वालिटीमध्ये पण गोळा माल. क्वालिटी बघू शकता. 65-70 प्लस साईज आहे सगळी. भाव किती होईल?
1600.
1600. कुठला आहे आता कांदा? हा, बेडचा कांदा आहे.
बेड बेड.
ठीक आहे. 1600 रुपये. काय भाव गेला दादा?
तुमच्याकडे समोर.
1351, 1350 रुपये. क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. 1350 रुपये झाला. ट्रॅक्टर मधला आहे छोटा. 1350 रुपये. गाव कोणता दादा?
जोपूळ.
जोपूळचा कांदा आहे. 1356 रुपये. क्वालिटी बघू शकता. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे मीडियम साईज मध्ये. जोपूळ. बियाणं कोणतं होतं दादाचं?
बियाणं नाही सांगता येणार.
नाही सांगता येणार. ठीक. हॅलो दादा. 1356. कुठला आहे दादा कांदा? तालुका दिंडोरी. दिंडोरी तालुक्यातला आहे मित्रांनो. 1356 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. दादा, किती टक्के खराब निघू राहिले याच्यामध्ये ट्राली मागं?
10% खराब.
10% खराब व्हायला लागले. परवडतोय का या भावात मग कांदा ठेवून परवडतोय का असं वाटतं का काही? ठीक आहे. काय वाटतं मग याच्या पुढे आता विकणार आहे का कांदे? काय करणार?
नाही, विकून टाकायचे.
हळूहळू विकत चालायचं.
मग ते 50 टक्क्यावर राहिले हो करायचं.
बरोबर आहे. म्हणजे एकूण एकच होईल ते, काय ठेवून उपयोग होणार नाही.
हा,
भाव जरी 2-3 हजार झाला तर काही उपयोग होणार नाही त्याचा.
नाही परवडत.
ठीक.
1613 गेला.
1613 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला. याचं बियाणं कोणतं आहे भाऊ आपलं?
ते ओम गायत्री नर्सरीचं बियाणं.
नाशिक लालचं बियाणं आहे. नाशिक लाल आहे ना कांद्याचं नाव? ठीक आहे. ओम गायत्रीचं आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. 1612, 13 रुपये.
13.
ठीक आहे. आणि किती टक्के खराब निघतो दादा याच्यामध्ये?
याच्यामध्ये आहे तरी 20 टक्के आहे, 20-25%.
खराब निघायला सुरुवात झाली. ठीक आहे, चालेल.
खराब निघून राहिले.
ओके, धन्यवाद. काय भाव गेले दादा? 1600 रुपये. कुठला आहे कांदा? आंतरवेलीचा कांदा आहे मित्रांनो, 1600 रुपये गेला. क्वालिटी चांगली, मीडियम साईज म्हणजे डबल पत्ती कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला. 1600 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा? रेड फोर. दादा काका काय गेले होई? 1612 रुपये मित्रांनो. क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले आहे दादा? शिरसगाव का? 1700. कोणता हा किती गेला?
इकडे इकडे तो गेलाय पुढे.
1800. 1800 जायले का? ठीक आहे, 1800 जायले मित्रांनो. क्वालिटी चांगली याची पण, सुपर क्वालिटीमध्ये. आणि आपलं किती गेला?
1752.
1752 रुपये. कुठले आहे दादा कांदा? कुठले? सुळ्याचा कांदा आहे. 1752 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. 1752 रुपये हा झाला, तो 1800 रुपये झाला. बियाणं कोणतं होतं दादा हे?
प्रसाद.
प्रसाद गुलाबी. आता किती टक्के या ट्रॅक्टर मागे किती टक्के कांदा खराब निघतोय आपला?
तरी 2-3 पाटे.
2-3 पाट्या निघताय. ठीक आहे, मग अजून एवढे काही खराब नाही अजून. ठीक आहे, धन्यवाद. भाऊ किती गेलो हा? 1325 रुपये, 13.25 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. ॲव्हरेज कांदा आहे, कोकणी कांदा आहे. गेली दादा काय हो गेली गोल्टी? गोल्टी मित्रांनो चाळीमधली थोडी पावडर. 830 रुपये. चिंचखेड 796, 800ला 4 रुपये कमी गेली. कुठले दादा? किती गेला?
1500.
1500, 1325 रुपये, 13.25 रुपये झाला.
1300.
क्वालिटी ॲव्हरेज मध्ये कांद्याची क्वालिटी बघू शकता. 13.25. कुंभारी काय गेला दादा? 15.5, 1551 रुपये. सुपर क्वालिटी मध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज. कुंभारी का? बियाणं कोणतं याचं? काय हो गेला दादा? 1580, 1600ला 20 कमी का? कुठला आहे कांदा? हा ठीक आहे. काय हो गेला दादा? सुपर क्वालिटी मोठ्या साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. साईज याची 55-60 प्लस. कलर चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे कांद्याला. किती?
1780.
1780. कुठला आहे दादा कांदा? मुंगसरा नाशिकचा कांदा आहे. 1786. बियाणं कोणतं आहे दादा हे? प्रसाद.
1730.
1730. हा तिकडचाच कांदा आहे मित्रांनो मुंगसऱ्याचा. 1730 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मुंगसरा नाशिक. बियाणं कोणतं आहे काकी?
प्रसाद.
प्रसाद. सुकेनकर काय भाव गेला?
1628.
1628 रुपये, 1628. गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये सुक्याना का? 1362 रुपये ॲव्हरेज मध्ये मित्रांनो. 1362 रुपये झाला हा कांदा. करंजवन क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. चौसाळे. किती झाला दादा? 1804 रुपये. 1804 रुपये झाला मित्रांनो हा कांदा. आतापर्यंतचा हायेस्ट आहे 1804 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणते दादा याचं?
किती गेलो दादा? 1700. कुठला आहे दादा कांदा? उंबरखेड. ठीक आहे, उंबरखेडचा कांदा आहे, 1700 रुपये. मोठ्या साईजमध्ये गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलर चांगला आहे, क्वालिटी जबरदस्त आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, पूर्णपणे ड्राय माल आहे. डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर कांदा आहे. 1867 रुपये झाला, 1867. कुठला आहे आता कांदा? चौसाळे. बियाणं कोणतं यायचं नाही माहिती आहे का? ठीक आहे, 1867. हा पण मीडियम साईजमध्ये मित्रांनो, कोकणी मालाची क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती आला? 1620, 1625. चौसाळ्याचे का? ठीक आहे, 1625 रुपये. मित्रांनो, पिकअपमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारावर जाणून घेऊ आजचे काय सरासरी कांदा बाजारावर चालले. काय भाव गेले दादा? 1252 रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, 1250 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1250 रुपये. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे? कारसूळचा कांदा आहे. ठीक आहे, धन्यवाद. किती गेले दादा? 1601 रुपये. कुठला आहे कांदा? बोराळ्याचा कांदा आहे, 1601 रुपये झाला. डबल पत्तीमध्ये कांदा. साईज बघू शकता कांद्याची, क्वालिटी चांगली आहे कांद्याला, कलर चांगला आहे कांद्याचा. गुराळ याचं बियाणं कोणतं आहे? बेलाचं बियाणं आहे. ठीक. 1292 रुपये, 1300ला 8 रुपये कमी गेला मित्रांनो. ॲव्हरेजमध्ये माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, हलका माल. कमी गेला ना? किती गेला होता याच्या आधी? 1300 पर्यंत गेला होता. ठीक, आज 8 रुपये कमी राहील. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. क्वालिटी चांगली, साईज चांगली आहे कांद्याला. 55 प्लस साईज आहे, 50-55. काय बघले काका?
1325.
1325, 13.25 रुपये, 1325 रुपये झाला, 1325 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांदे. कुठले काका? काय भाव झाला माऊली हा? 14 14.
14.
कुठला आहे आता कांदा? पालखेड मिरची. ठीक आहे, पालखेड मिरचीचा कांदा आहे मित्रांनो, 1414 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे याचं? घरगुती. 1540 रुपये, 1540. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला. 1540 रुपये. लोखंडेवाडीचा कांदा आहे, 1540. काय गेली दादा गोल्टी? 770, 770 रुपये. कोकणी गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, 770 रुपये. 850 रुपये गेली मित्रांनो गोल्टी. क्वालिटी चांगली गोल्टीची, क्वालिटी बघू शकता, 850. कुठली दादा गोल्टी? तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजारभाव आहे ते चालू आहे, पण बऱ्यापैकी आजचे बाजारभाव चांगल्या क्वालिटीला चांगलं डिमांड आहे मित्रांनो. जवळपास 14, 15, 16 रुपयेपर्यंत चालू आहे. आणि जे मीडियम क्वालिटीचे कांदे आहे मित्रांनो, मीडियम क्वालिटी 12, 11, 12 रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि जी बांगलादेश बॉर्डर आहे ती जवळपास 15 तारखेपर्यंत आपल्याला माहिती आली. बघू 15 तारखेपर्यंत जर उघडली तर त्याच्यानंतर बाजारभावाची काय परिस्थिती राहील ते आपल्या चॅनलला तुम्हाला बघायला मिळेल. चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.